मित्रांनो, बावीस एप्रिलला पहलगाममध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांनी हल्ला केल्याच्या नंतर भारत सरकारने पाकिस्तान विरोधामध्ये कडक पावलं उचलायला चालू केलेली आहे. मीडिया आपापल्या पद्धतीने ह्या सर्व गोष्टी सांगते. काही गोष्टी त्या रियालिटी खरं सांगतात, तर काही त्या ज्या गोष्टी आहेत ह्या रंगून रंगून लोकांना सांगितल्या जाते. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भारत सरकारने पाकिस्तानच्या विरोधामध्ये काय काय भूमिका घेतलेली आहे किंवा भारत सरकारने पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी काय प्लॅन केला हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट की गेल्या सत्तर वर्षामध्ये जे झालं नाही ते भारत सरकारने मोठं पाऊल उचलले. म्हणजे पासष्टच्या एकाहत्तरच्या किंवा कारगिलच्या लढाईनंतरसुद्धा नाही झालं ते म्हणजे इंडस वॉटर ट्रिटी भारत सरकारने कॅन्सल केली, सस्पेंड केलेली आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि काही लोक म्हणतायत की इंडस वॉटर ट्रिटी कॅन्सल करून काही होणार नाही, तर त्या लोकांना मित्रांनो माहिती नाही आहे. सिंधू नदी ही पाकिस्तानचं संपूर्ण भविष्य या सिंधू नदीवरती अवलंबून आहे. पाकिस्तानचं जवळपास नव्वद टक्के शेतीचं पाणी ह्या या सिंधू नदीचं आहे. म्हणजे पाकिस्तानमध्ये पंजाब आणि सिंध हे दोन प्रांत, अख्खे दोन प्रांत जे आहे जे पाकिस्तानमध्ये एक प्रॉस्परस प्रांत म्हणून याला ओळखलं जातं, ते दोन प्रांत या सिंधू नदीवरती अवलंबून आहेत. आणि सध्या पाकिस्तानमध्ये वॉटर क्रायसिस सुरू आहे. म्हणजे हे इंडस ट्रिटी सस्पेंड करायच्या आधी सिंध आणि पंजाब या दोन राज्यांमध्ये सिंधू नदीच्या पाण्यावरून भांडणे, सिंध प्रांतामध्ये सिंधी लोक पाकिस्तानी सरकारच्या विरोधामध्ये या पाण्या पाण्यामुळं आंदोलनं करतायत. रोज तिकडं आंदोलनं चाललेत. आणि जर ही इंडस वॉटर ट्रिटी भारताने सस्पेंड केली किंवा सिंधू नदीचं पाणी थांबवल्याच्या नंतर याचा परिणाम डायरेक्ट पाकिस्तानी इकॉनॉमीवरती होईल. आणि पाकिस्तानमध्ये जे दोन महत्त्वाचे प्रांत आहेत, पंजाब आणि सिंध, ज्या ठिकाणी पाकिस्तानची नव्वद टक्के शेती होती त्या प्रांतामध्ये मोठा क्रायसिस येणार आहे. म्हणजे आपण म्हणतो की एखाद्या युद्धापेक्षा सुद्धा भयंकर परिस्थिती या पाणी थांबवल्यामुळे पाकिस्तानमध्ये होऊ शकतो. हे अत्यंत महत्त्वाचं पाऊल भारत सरकारने उचललं. त्यानंतर भारत सरकारने तेवीस एप्रिलला म्हणजे दुसऱ्या दिवशी काश्मीर व्हॅलीमध्ये जवळपास दीड हजार लोकांना अटक केलेली आहे. यामध्ये काही टेररिस्ट सिम्पथायझर आहेत आणि वेगवेगळ्या टेररिस्ट ऑर्गनायझेशनचे जे लिंक असलेले लोक जे आहेत या सर्व लोकांना इंडियन आर्म फोर्सेसने काश्मीरमधून उचललेलं आहे. म्हणजे काश्मीरमध्ये फुल टू सॅनिटायझेशन जे आहे याची सुरुवात झालेली आहे. त्यानंतर एल ओ सीवरती म्हणजे लाईन ऑफ कंट्रोलवरती पाकिस्तानकडून सीज फायरचं उल्लंघन झालेलं आहे. त्यानंतर भारत सरकारने सुद्धा, इंडियन आर्मीने सुद्धा जोरदार प्रत्यु प्रत्युत्तर जे आहे हे पाकिस्तानला दिले. त्यानंतर व्हॅलीमध्ये म्हणजे खास करून साऊथ काश्मीरमध्ये बारामुल्ला या सेक्टरमध्ये ऑपरेशन टाक जे आहे हे सुरू झाले. याने या ऑपरेशनच्या माध्यमातून ठिकठिकाणी जे दहशतवादी आहेत त्यांना कंठस्नान घालण्याचं काम जे आहे हे इंडियन आर्म फोर्सेस करते. म्हणजे इंडियन आर्म फोर्सेस यांना व्हॅलीमध्ये पूर्णपणे आपण म्हणतो ना खुली छूट जी आहे ही भारत सरकारने दिलेली आहे. त्यानंतर या जो पहलगावमध्ये अटॅक झाला होता यामध्ये जे दोन दहशतवादी इन्व्हॉल्व होते, हे दोन दहशतवादी जे होते यांचे घरं जे आहेत हे घरं भारत सरकारने किंवा आर्म फोर्सेसने आहे यांचे घरं पाडलेत. आणि पहिल्यांदा व्हॅलीमध्ये होतं आहे की कुठल्या दहशतवाद्याचं किंवा दहशतवादी कार्य कार्यवाहीमध्ये संलिप्त असणाऱ्या माणसाचं घरच पाडून टाकलं आहे. म्हणजे एक एक मॅसेज देण्याचं काम जे आहे हे आर्म फोर्सेस जे आहे हे व्हॅलीमध्ये करतात. त्यानंतर जे अरब अर अरबी समुद्र आहे, या अरबी समुद्रामध्ये I N S Surat नावाचं जे आपलं जहाज आहे हे ॲक्टिव्ह झालेलं आहे. म्हणजे भारत सरकार भविष्यामध्ये पाकिस्तानचा नेव्हल ब्लॉकेजसुद्धा करू शकतो की जेणेकरून युद्धजन्य परिस्थिती जर निर्माण झाली तर पाकिस्तानला जी मदत आहे म्हणजे ऑइल बाकीच्या सर्व गोष्टी आहेत किंवा चीनकडून जी काही मदत आहे ती मदत थांबवण्यासाठी I N S Surat हे अरबी समुद्रामध्ये ॲक्टिव्ह आहे. त्यानंतर आक्रमण नावाचं एअरफोर्सचं जे अभ्यास आहे हा सुरू आहे आणि खास करून हा अभ्यास आपल्या शहरी भागांमध्ये सुरू आहे. म्हणजे अमुमन असं होत नाही, एखाद्या निर्जनस्थानी एअरफोर्स आर्म फोर्सेस अभ्यास करत असतात, पण हा जो अभ्यास आहे हा मध्य भारतामध्ये सुरू आहे. राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये हा अभ्यास सुरू आहे. म्हणजे इथूनसुद्धा पाकिस्तानला मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे की तुमचे जे महत्त्वाचे शहरं आहेत हे महत्त्वाचे शहरं इंडियन आर्मीच्या टप्प्यात आहेत. तर ह्या मिलिटरी लेवलवरती या गोष्टी होत आहेत. त्यानंतर आपले जे परराष्ट्र खातं आहे ते सुद्धा वेगवेगळ्या देशांबरोबर बोलणं या दरम्यान बोलते आणि जवळपास मी म्हणतो सत्तर टक्के देशांचा भारताला पाठिंबा आहे. म्हणजे त्यामध्ये अमेरिका असेल, इस्रायल तर आहेच, त्यानंतर रशिया आणि फ्रान्स आहे, युरोपातले देश आहे, युरोपियन युनियन आहे, त्यामध्ये खास करून आखाती देशसुद्धा म्हणजे सौदी अरेबिया, कतर याच्यासारखे देशसुद्धा भारत सरकारला त्यांनी या मुद्द्यावरून पाठिंबा दिला आहे. ते डिप्लोमॅटिक लेवलवरती झाले. आणि पाकिस्तानकडे जर बघितलं तर पाकिस्तानची पूर्णपणे पळताभुई थोडी झालेली आहे, हे पूर्णपणे घाबरलेले आहेत. जे सगळे डुप्लिकेट जनरल आठ दिवसापूर्वी भारताविरोधामध्ये जे गरळ ओकत होते ते बिळात जाऊन बसलेले आहेत, बैठका करतात, त्यांना टेन्शन आले, रात्री त्यांची झोप नाही. इकडचे लोक तिकडं, तिकडचे लोक इकडं हलवण्यामध्ये ते जे हर्क्युलेस विमानं असतात, जे मालवाहू विमानं असतात, त्या विमानामधून ते लोक बॉर्डरवरचे जे पी ओ केमधले दहशतवादी कॅम्प आहेत तिथले दहशतवादी ते पाकिस्तानमध्ये शिफ्ट करतात आणि मेन सिटीमधले किंवा आर्मी हेडक्वार्टरमधले रावलपिंडीमधले जे त्यांचे जे आर्मीचे जे लोक आहेत, ज्यांचे जे रेंजर असतील किंवा आर्मीचे जे त्यांचे शिपाई असतील यांना बॉर्डरकडं ते लोक हलवण्याचा प्रयत्न करतायत. आणि खास करून पाकिस्तानच्या गव्हर्मेंट असेल किंवा पाकिस्तानी आर्मी असेल किंवा पाकिस्तानी स्थानिक लोकंसुद्धा हे भीतीखाली आणि ह्याही पुढं जाऊन लष्कर ए तय्यबा ज्या हाफिज सईदच्या संघटनेने हा हल्ला केलेला आहे काश्मीरमध्ये, त्या लष्कर ए तय्यबाने डिनाय केले. म्हणजे सव्वीस अकराचा मुंबईचा हल्ला ज्या लष्कर ए तय्यबाने केला होता आणि त्यानंतर लष्कर ए तय्यबाने ओन केलं होतं की हा आम्ही हल्ला केला आहे. म्हणजे किती काळ बदलला की दोन हजार आठला अभिमानाने ओन करणारी संघटना जी आहे लष्कर ए तय्यबा, तिने नकार दिलाय की हा जो पहलगावचा हल्ला आहे या हल्ल्यामध्ये आमचा काहीच हात नाही आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे की त्या हल्ल्यामध्ये हिजबुल मुजाहिद्दीन असेल, जैश ए मोहम्मद असेल, लष्कर ए तय्यबा असेल किंवा पाकिस्तानी गुप्तहेर संघटना I S I, हे सर्व लोक यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. याचे पुरावे जे आहेत ते इंडियन आर्म फोर्सेसकडं, एन I एकडं आहेत. हे सर्व सुरू असताना भारत सरकार पाकिस्तानला उत्तर देत असताना मित्रांनो, आपल्या देशामध्ये सुद्धा काही घटना घडत आहेत. ट्विटरवरती की जो दहशतवादी हल्ला पहलगाममध्ये झाला होता, यामध्ये एक गोष्ट मित्रांनो अशी होती की हा जो हल्ला झाला होता हा लोकांना धर्म विचारून मारलं होतं. आणि इस्लामिक टेररिझम हा ना, की ज्यांनी संपूर्ण जग म्हणजे हे युरोप घ्या तुम्ही, आफ्रिका घ्या, सेंट्रल आफ्रिका घ्या, एशिया घ्या, की सगळ्यांना याची झळ लागलेली. म्हणजे इव्हन अमेरिकेला सुद्धा, म्हणजे नऊ नाईन इलेव्हनचा जो हल्ला लादेनने अमेरिकेवरती केला होता, तो या इस्लामिक टेररिझमवरती किंवा दहशतवादाला कुठलाही धर्म नसतो हा वेगळा एक प्रोपोगंडा चालवण्याचा सोशल मीडियावरती प्रयत्न केला जातोय. आणि काश्मीरमध्ये जो हल्ला झाला हा धर्माच्या याच्यावरती झालेला नाही असं म्हणणं आहे. म्हणजे दहा वर्षाचा पोरगा, दहा वर्षाचा मुलगा सांगतोय की माझ्या वडिलांना धर्म विचारून मारले, हिंदू बाजूला केले, मुसलमान बाजूला केले, जे हिंदू होते त्यांना गोळ्या घातल्या. हे दहा वर्षाचं सांगते. ज्या नवविवाहित जोडप्यामधला ज्या बाईचा नवरा तिच्या समोर मारलाय ती सांगते. त्यानंतर सुद्धा आपल्या देशातले जे लिब्रांडो गँग आहे, जे सुडो सेक्युलर आपण ज्याला म्हणतो, डुप्लिकेट सेक्युलर, ते लोक याला इस्लामिक टेररिझम म्हणायला तयार नाही आहे. जर आपण ह्या डिबेटमध्ये जर गेलो की धार्मिक आतंकवाद, जर ह्या डिबेटमध्ये गेलो तर खूप काही गोष्टी आहे. म्हणजे फार मी तर नुआखलीपासून, म्हणजे भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर जी नुआखलीमध्ये दंगल झाली ती गांधीजी जी दंगल थांबवायला गेले होते बंगालमधल्या, मी तिथपासून ते केरळमधले मोपला राईट राईट्सपासून तर टू नेशन थोरीवरती भारताचं जे पार्टिशन झालं आणि पार्टिशन नंतर ज्या दंगली झाल्या त्यामध्ये जे दहा लोक दहा लाख लोकांनी आपला जीव गमावला, तो आज ह्या पहलगावच्या अटॅकपर्यंत खूप काही गोष्टी बोलू शकतो. हां, जे लोक म्हणतात की दहशतवादाला कुठलाही धर्म नसतो, त्या लोकांसाठी म्हणजे दहा वर्षाचा मुलगा सांगतोय, हां, म्हणजे ज्या बाईच्या नवऱ्याला मारली ती बाई सांगते, आणि हे लोक म्हणतायत की याला तुम्ही धर्माचा अँगल देऊ नका. हां, आणि आज काश्मीरमध्ये जे चाललंय, काश्मीरमध्ये जे कॅन्डल मार्च निघत आहेत, काश्मीरमध्ये ज्या गोष्टी होत आहेत मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, काश्मीरमध्ये टेररिस्ट सिम्पथायझर लोकल सपोर्टशिवाय काश्मीरमध्ये हल्ले होऊ शकत नाही. आणि जे लोक म्हणतात की काश्मीर हा बॉर्डर स्टेट आहे, तर बॉर्डर स्टेट पंजाबसुद्धा आहे. आणि पंजाबमध्ये खूप टेन्शन आहे, काश्मीरपेक्षासुद्धा पंजाबमध्ये ड्रगचं एवढं मोठं टेन्शन आहे. पंजाबमध्ये खालिस्तान आहे, खालिस्तानची जी तुम्हाला माहिती आहे पन्नू बिन्नू सगळी गँग जी मध्ये मध्ये बोटं घालण्याचं काम करते.
पंजाबमध्ये कन्व्हर्जनचा खूप मोठा विषय, त्या पंजाबमध्ये एक हल्ला होत नाही. राजस्थानची आणि पाकिस्तानची एवढी मोठी बॉर्डर आहे, तिथं काही होत नाही. गुजरातमध्ये अख्खा कच्छ आणि बनासकांठा हे दोन महत्त्वाचे जिल्हे गुजरातचे हे बॉर्डरवरती आहेत. मोठा दलदलीय भाग अख्खा गुजरात आणि पाकिस्तानची बॉर्डर आहे, तिथंसुद्धा काही होत नाही. पण होतं काश्मीरमध्ये, कारण हे तीन राज्यांमध्ये दहशतवाद्यांना लोकल सपोर्ट मिळत नाही. ही वस्तुस्थिती. आणि पाकिस्तान कशा पद्धतीने तिकडे ॲक्टिव्ह आहे. नव्वदच्या दशकानंतर त्यांना ज्यावेळेस कळलं की आपण भारताविरोधामध्ये डायरेक्ट फाईटमध्ये लढू शकत नाही, तर त्यानंतर त्यांनी ह्या अशी कॉन्फरन्सी करायला सुरू केली. त्यानंतर ह्या जियाउल हकनी किंवा त्यानंतर जे पाकिस्तानची गुप्तहेर संघटना I S आयने काश्मीरमध्ये कशा पद्धतीने हे ह्या जिहादी तंजिमी ज्या होत्या, या दहशतवादी ज्या विंग होत्या काश्मीरमध्ये उभ्या केल्या होत्या, है ना, कशा कशा पद्धतीने हाफिज सईदला, मौलाना मसूद अझहरला काश्मीरमध्ये ताकद देण्याचं काम या पाकिस्तानी आर्मीने केलं होतं, हे सगळं जगजाहीर होतं. पण तरीसुद्धा जर तुम्ही जर याला याची बाजू घेत असाल आणि तरीसुद्धा जर तुम्ही असं म्हणत असाल की धर्माच्या नावाखाली जर या लोकांना मारलेलं नाही आहे, तर मित्रांनो तुमची बौद्धिक क्षमतेवरती दया येते. जर आपण जर म्हणलो की धार्मिक टेररिझम, तर खूप काही गोष्टी बोलू शकतो. म्हणजे नववी आयत पाचवा सुरा किंवा पाचवी आयत नववा सुरा, है ना, यामध्ये सुद्धा जाऊ शकतो आपण. पण आपण ह्या जर डिबेटमध्ये गेलो तर काही लोक आपल्याला धर्मांध म्हणतात, फॅसिस्ट म्हणतात. आणि ते लोक जे लोक ज्या लोकांनी धर्माच्या धर्म विचारून मारलेलं आहे, धर्म विचारून मारलं उघड उघड आहे, त्या लोकांची बाजू घेणारे सेक्युलर, आणि ज्या लोकांनी सत्य परिस्थिती सांगितली त्यांना म्हणतात फॅसिस्ट, धर्मांध, देशाच्या शांतीसाठी धोका. आता देशाच्या शांतीसाठी धोका कोण आहे ते सबंध जगाला कळालेले. अहो काही लोकांना ते एवढं पोट दुखतंय की जो पाकिस्तान सत्तर वर्षापासून भारताला या धर्तीवरती बघू म्हणजे नक्षावरती मिटवण्याची ज्यांनी वल्गना केलेली आहे सत्तर वर्षापासून, म्हणजे देशाच्या फाळणीपासून तास तागायत भारतामध्ये किती दहशतवादी कारवाया ज्या आहेत या पाकिस्ताननी पुरस्कृत केल्या आहेत. भारताला ऐन केन प्रकारे डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न पाकिस्ताननी केला आहे. तर त्या पाकिस्तानचा सुद्धा आपल्या काही लोकांना पुळका आहे आपल्या देशातल्या, काही शांतिप्रिय लोकांना, काही सुडो सेक्युलर लोकांना पुळका आहे हां की रस्त्यावरती पाकिस्तानचा विरोध करण्यासाठी आपली जनता सगळी चिडलेली आहे, तुम्हाला माहिती आहे की जे रांगोळ्या म्हणजे जे झेंडे रस्त्यावरती जे लावले तिथंसुद्धा काही लोकांना त्रास होतो की पाकिस्तानचा झेंडा रस्त्यावरती काय लावला. ही जी दहशतवादी अटॅक झाल्याच्यानंतर काही लोक या पाकिस्तानच्या विरोधामध्ये बोलायला तयार नाही आहेत आणि इकडं दिखाव्यासाठी मेणबत्त्या घेऊन चाललेत, काळ्या पट्ट्या बांधतायत, सर्वांना सर्व समजतं. आणि यांचा तर बंदोबस्त भारत सरकार करणारच आहे.
म्हणजे एक प्रसिद्ध वाक्य ना की अडीच फ्रंटची लढाई, अडीच फ्रंटची. जर उद्या जर युद्ध झालं तर हे अडीच फ्रंटवरती होऊ शकतं. दोन फ्रंट तर आर्म फोर्सेस लढेल, म्हणजे पाकिस्तान असो, बांगलादेश असो किंवा चायना असो. पाकिस्तान तर बांगलादेश आणि हे जे दोन आहेत ते तर इंडियन आर्मीच्या गिनतीमध्ये येत नाही. यांना नीट करायला यांना दोन दिवस लागणार नाही. हे टू फ्रंटवरती लढतील, पण अर्धा फ्रंट म्हणजे देशांतर्गत. म्हणजे जे हे जे सिम्पथायझर लोक बसलेत ना आपल्या प्रत्येक शहरामध्ये, तथाकथित इंटलेक्च्युअल ज्यांना म्हणतात, की जे ज्ञान देतात की दहशतवादा कुठलाही धर्म नसतो, हां, जे एका नावाखाली आळं करून दुसऱ्याला धर्मांध म्हणतायत ना, ती अर्धा फ्रंटची लढाई आहे. आणि याच्याबरोबर ह्या देशातल्या राष्ट्रप्रेमी नागरिकाला लढावं लागणार आहे. तर हा देश जो आहे हा विश्वगुरू आणि महासत्ता आहे. कारण भयंकर परिस्थिती. म्हणजे सोशल मीडियावरती जे I P एलमध्ये जी मॅच झाली मुंबई आणि राज हैदराबादची, त्या मॅचमध्ये जी एक काय म्हणतो आपण त्याला श्रद्धांजली देण्यात आली, त्यानंतर जे दोन मिनिटाचं जे मौन होतं, त्यावेळेस जे लाईव्ह चालू होतं, ते लाईव्हमध्ये तुम्ही जा, रेकॉर्डिंग असेल तर तिथं तुम्ही इमोजीज असतात हसणारे, ते हसणारे इमोजी बघा तुम्ही आणि मग ठरवा. रक्त खवळल्याशिवाय राहत नाही. पाकिस्तानच्या झेंड्याचा यांना प्रॉब्लेम आहे की झेंडा रस्त्यावरती काय आथरला तुम्ही. पाकिस्तानचं नाव घ्यायला उघड उघड तयार नाही, म्हणजे अजून चौका म्हणजे अहो म्हणजे हे जगजाहीर आहे की व्हॅलीमध्ये कोण करते सगळं. जैश ए मोहम्मद, लष्कर ए तय्यबा ह्या कुणी पोचलेल्या संघटना आहे, ते जगजाहीर आहे. त्याचं नाव घ्यायला तयार नाही आहे, माहिती नाही म्हणतात आम्हाला शांतिप्रिय लोक, आणि दुसऱ्याला ज्ञान देत आहेत. म्हणजे यांना वक्फ बोर्ड माहिती, यांना सी आय ए माहिती, यांना एन आर सी माहिती, यांना युनिफॉर्म सिव्हिल कोड माहिती, यांना सगळं माहिती. पण पाकिस्तानमध्ये जो पहलगाममध्ये अटॅक केला आहे आणि अटॅक केलेल्या ज्या सव्वीस सत्तावीस लोक होते बिचारे, त्यांना धर्म विचारून मारलं हे त्यांना माहिती नाही आहे. ते माहिती नाही आहे. किती भारी जनरल नॉलेज आहे बघा. युनिफॉर्म सिव्हिल कोडचं कळतं सगळं, वक्फ बोर्ड कळतं, शाहीनबागमध्ये चार चार महिने बसायचं कळतं, पण पाकिस्तानने हल्ला केलेल्याचं कंडेम करता येत नाही. आणि आपल्याकडं लोक म्हणतायत की दहशतवादाचा आणि धर्माचा कुठलाही संबंध नसतो. असो, ज्याचा ज्याचा थॉट प्रोसेस आहे, जोपर्यंत त्यांच्या घरापर्यंत येणार नाही तोपर्यंत हे असंच म्हणणार आहे.